अगं ते आणले बरं का कागदपत्र आपले का गोळा करायचे?
आणले का?
आम्ही माझी म्हणली चार जण मी बी आणले काढून, कोणाचे आले बघ.
असं.
ते आम्हाला कर्ज भेटायचं.
बाबा, असं धरून न्या. येतोय का इकडून चांगला?
हा हा.
चल, हातात हात दे. येतोय ना चांगला?
येतंय येतंय.
तर नमस्कार मंडळी, तर मी चाललेली आहे आमच्या शेतामध्ये. मम्मी गेलेली आहे पुढं आणि मी पण मागून चाललेली आहे. तर चला मग, आज आमचं शेत दाखवते तुम्हाला. तर मंडळी बघा, हे आमचं शेत आहे आणि शेताची कशी अवस्था झाली आमची. हे बघा, सगळं येऊन बसलेलं आहे हे शेतामध्ये. ते बघा, मम्मी तिकडे आहे आपल्याला मम्मी. तर मंडळी बघा, मी मम्मी जवळ शेतात येऊन पोहोचलेली आहे. मम्मी, गवत वाढते काय गं? आणि हे आपल्या शेताचं काय काय नुकसान झालं सांग बरं.
मग झालंय बाई, मग झालंय नुकसान. 10 गोण्याची बाजरी गेली ओवशीनी.
हा.
वावराचा नाश झालाय सगळा, वाहून गेले, झाडं येऊन बसले त्याच्यात मोठा मोठाले, त्याची त्याला काढायला.
हा. हा ना, आता ते अशी मदत करते तुला.
हा कर ना मदत कामाच्या पुरती.
अगं थोडी मदत करते.
आई तर काढलेल्याला थोडी करते मदत.
खायचं. हाय, तिकडं चरायचं का खायचं गवत? हा तिकडं आयचं गवत बरं खातात, तिकडं दिसना आहे गवत खायचं लागलं छान करायला. हे पहा, आमच्या मम्मीने एवढं गवत घेतलेलं आहे आणि तिच्या बाजूने अशा शेळ्या चरू राहिलेल्या आहेत आमच्या. बघा शेतामध्ये कसं आहे मग कमेंट करून सांगा. आमचं शेत अशी अवस्था झालेली आहे. हे बघा कसं झालंय, सगळे लाकडं येऊन बसलेत वावरात. जेसीबीने झाडं काढले तर वावरातले आमच्या भैयाच्या. हे बघा, लई वाईट अवस्था झालेली आहे. तरी पण आता शेतकऱ्यांना काय. हे बघा, मम्मीने गवत काढलेलं आहे मला व्हिडिओ काढूस तवर. आमची मम्मी म्हणजे कामात तोड नाही बरं का. इकडं आमच्या शेळ्या चरत्यात, तर सगळे काम एका सोबत करतेत, तिला काम नसलं का असं. तर मंडळी पहा, आमचं गवत घेऊन झालेलं आहे आणि आम्ही शेत घरी चाललेलो आहेत.
तर मी आणि शेळ्या मागच आहेत, आम्ही पण मम्मी. तर मंडळी पहा, मम्मी ते घरी पण पोहोचलेत आणि मी अजून मागच आहे. तर चाललेले आहे मी पण घरी. तर अशा प्रकारे आम्ही आज शेत बघितलं.
माणसं आणि ती मोठी आहे ना, मोठी मोकळी जाणी असली म्हणजे मग लई गर्दी हाणतात. आता जर ती कापसा.
बस आहे. अरे पेट ना बाबा. हे पहा, आम्ही कसा खमंग कुरकुरीत चिवडा केलेला आहे.
छान.